नमस्कार, मी मयूर वासुदेव भोईर, कैलासवासी गुलाब वासुदेव भोईर चॅरिटेबल ट्रस्ट अध्यक्ष व मायरा एंटरप्राइजेस. माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हाला व तुमच्या परिवाराला नवरात्रीच्या व दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
Ulhasnagar मधील उटवाल फाउंडेशनने Ulhasnagarची माऊली नवरात्री उत्सवानिमित्त एक भव्य कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. नवरात्रीच्या चैतन्याने हे शहर आनंदमय झाले, कारण लोक उत्सवाचा आनंद लुटण्यासाठी जमले. कार्यक्रमाची सुरुवात देवीच्या भव्य आगमनाने झाली. आनंदी वातावरण आणखी वाढण्यासाठी विविध प्रांतातील विविध बँड्सनी या कार्यक्रमाला सुरेल सूर आणि तालांनी हवा भरून दिली. उत्सवाच्या मुख्य आकर्षणापैकी एक म्हणजे शिव, हनुमान आणि वानर यांसारखी देवतांच्या सजीव प्रतिकृतींची उपस्थिती, ज्यामुळे उत्सवांना देवत्वाचा अतिरिक्त स्तर जोडला गेला. नवरात्रीनिमित्त निस्वार्थीपणा आणि सेवेच्या भावनेला मूर्त स्वरूप देणारे रक्तदान शिबिर एका हृदयस्पर्शी भावनेत उभारण्यात आले. समुदायाला एकत्र आणणारी आणखी एक महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे रमेश ओबेरॉय यांची माता की चौकी, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्व असलेल्या कार्यक्रम. Ulhasnagarमधील उटवाल फाउंडेशनने आयोजित केलेल्या या भव्य सोहळ्याने खऱ्या अर्थाने एकतेचे आणि भक्तीचे सामर्थ्य दाखवून दिले आणि प्रत्येकाला याची आठवण करून दिली की सण हे केवळ साजरे करण्यापुरते नाहीत, तर एक समुदाय म्हणून एकत्र येण्याचे देखील आहे.
सर्वात पहिला या न्यूज चॅनलच्या माध्यमातून न्यूज बघणाऱ्या सर्व प्रेक्षकांना जय माता दी. या ठिकाणी Ulhasnagar एक गोल मैदान, Ulhasnagarची माऊली या मंडपाची स्थापना झाली आहे. या ठिकाणी देवीची प्राण प्रतिष्ठापना करून आज सहावा दिवस आहे आणि या सहाव्या दिवशी आमच्या मंडपात रक्तदान शिबिरचे आयोजन आम्ही सर्वांनी मिळून केलं आहे आणि या शिबिराला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. आत्ता या घडीला सुरुवात झाली आहे आणि एक 35 लोकांनी रक्तदान सुद्धा या ठिकाणी केलं. अजून सुरुवात झाली, अजून 5-6 तास हे रक्तदान शिबिर आमचं चालणार आहे आणि तिथं 300 ते 400 आमचे जे लोक आहेत ते आणि जे भाविक दर्शनाला येणार आहेत ते सुद्धा या ठिकाणी रक्तदान करत आहे. तर मी सर्व रक्तदात्यांना खूप खूप धन्यवाद देतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आज रमेश ओबेरॉय जे प्रसिद्ध गायक आहेत त्यांची चौकीचाही आम्ही लोकांनी या ठिकाणी आयोजन केलं आहे. तर त्या कार्यक्रमातही खूप लोक येत आहेत. सर्वांचा खूप खूप आभार. आणि या न्यूजच्या माध्यमातून जे लोक हे आमची बातमी पाहत आहेत त्या सर्वांना माझी विनंती आहे की अजून 3-4 दिवस आहेत, गोल मैदानावर येऊन आई माऊलीचं दर्शन घ्यावा. जय माता दी, जय श्रीराम.